नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सर्वांना शुभ दीपावली. आता तुम्ही म्हणाल की ताई इतके दिवस कुठे गुल झालेला, पाच ते सहा दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाही. तर आमचा नवीन बंगला पहिले बघून घ्या. हे बघा, हे बघा, इथं आमचा बेड आहे, या गाद्या आहेत आमच्या आणि इथे सगळं सामान असं ठेवलंय. हा फ्रीज इथे लावलाय, इथं वॉशिंग मशीन लावले, इथे सगळं कनेक्शन बोर्ड आहे लाईटीचं, वायफायचं. शिवाय इथं सगळं आमच्या इथूनच सगळी याची लाईन गेलेली आहे ना, कॅबलची, नेटची, तर त्यांचासुद्धा पॉईंट इथे आहे. आणि हा आमचा बाथरूम आहे. बाथरूममध्येच अटॅच टॉयलेटसुद्धा केला आहे. बाथरूममध्ये मी एक नळसुद्धा छोटासा लावून घेतला आहे आणि हा मी स्वतः केलं आहे काम बरं का प्लंबिंगचं. थोडंसं फार मला असं प्लंबिंगचं काम जमतं, त्यामुळे हे मी केलं आहे. तर ते आउटसाईडने मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. आणि इथे माझी सगळी, हा माझा किचन, माझा गॅस इथे खाली आहे. इथे जे लागेल ते छोटं छोटं असं सगळं डब्बे वगैरे ठेवलेत. आता माझी जेवणाची वेळ झालेली आहे, वाजलेत रात्रीचे नऊ आणि जेवण बनवायचं आहे. तर इथे सिलेंडर, हे छोटं इकडे किचनच आहे माझं सगळा. हा माझा कपाट, कपाटावर पण सामान आहे, या बेडमध्ये पण भरपूर सामान आहे. आणि आता तुम्ही म्हणाल टायगर कुठं आहे, तर टायगर हा बघा इथे बसलाय. इथे मी हा पडदा म्हणून असं एक चादर लटकवले, टायगरचे सुद्धा चादरी वगैरे इथे लटकवल्यात. आणि हा बघा तुमचा हिरो आहे ना. तागुली सगळ्यांना हाय कर बाबू, आवाज दे सगळ्यांना, देईल नंतर. आणि आता तुम्ही म्हणाल की ताई इथे का राहायला आलेत, इथं काय झालं तुम्हाला, तिथून इकडे का शिफ्ट झालात? तर आमच्या रूमचं चाललेलं आहे काम. आता आम्ही बांधणार आहोत, कसं बांधणार काय बांधणार ते तुम्हाला बघायलाच मिळेल. तर रूमचं काम चाललं आहे, डबल माळ्याचं काम चालू झालेलं आहे. त्यामुळे हे बघा आता वेळ रात्रीची आहे, त्यामुळे तुम्हाला एवढं स्पष्ट दिसेल का नाही माहीत आहे. ते घरावरचे पत्रे वगैरे सगळी काढले आणि इथे सगळी ड्रम आपली आहे तशीच आहेत, सगळ्या गाड्या. आणि तिकडे आपलं मटेरियल पडलं आहे. अजून विटा काय आल्या नाहीत, विटा येईल आता उद्या तोडफोड चालू होईल. तीन ते चार दिवस आम्हाला सगळं शिफ्टिंगलाच गेलं आणि हा झोपडा बांधायला आम्हाला तीन दिवस गेले. आम्ही इथं असे झोपडं वगैरे बांधून घेतलं आहे. आणि इथं बघा, इथे आपलं सगळं मटेरियल पडलं आहे. इकडे खडी आहे, विटा येतीलच. टायगर हा बघा टायगरला काही करमत नाही, टायगर सारखा या रूममध्ये जातोय या रूममध्ये जातोय, त्याला एकदम हे झालंय, पावसाळलंय, कुठं राहायचं नेमकं, यांनी काय करलं केलंय. आणि दुपारचा एवढा गरम होतो आणि त्या गरमीमध्ये टायगरला अजिबात जमत नाही. तर या रूममध्ये बघा, हे बघा, हे सगळे रूम खाली केले, फक्त सिलिंग राहिली काढायची, लाईटिंग वगैरे सगळ्या काढलेल्या आहेत. आणि टायगरचे पप्पा बघा, त्यांचा पण अवतार एकदम बेकार झाला आहे. सकाळच्या वेळेस तुम्हाला दाखवेलच, आता रात्र आहे. तिकडचं पण लाईटीचं कनेक्शन काढलं आहे. हे बघा, लाईटीचे बोर्ड वगैरे सगळे काढलेले आहेत. टॉयलेट बाथरूमसुद्धा बंद केले. आता उद्या फायनली आमचं सगळं तोडतील, म्हणजे तिकडून तोडकाम चालू होईल. तर टॉयलेटसुद्धा बनवलं आहे ना, तर तुम्हाला खरोखर सांगते, टॉयलेटसुद्धा मी स्वतः या रूममध्ये बनवलं आहे. आणि एक भांडं असंच होतं, आम्ही काही नवीन नाही आणलं, टाकाऊपासून टिकाऊ जेवढं बनवण्याचा प्रयत्न करता आला तेवढा मी केला आहे. तर इथून तिथं बघा, ही ड्रेनेज लाईन मी चा लावलेली आहे, गटारातून अशी तिकडून पुढे मोठ्या नाल्यात सोडून दिली. आणि हे पण सगळं साफ केलं, हे पण मी तुम्हाला सकाळी दाखवेन. तिकडे पाण्याची टाकी लावली, ती बघा आपली समोर, तर तिथून अशी पाईपलाईन मी आणली इकडं. टायगरचं टायगरला कसं झालंय, दुपारची एवढी हीट पडते ना, त्या हीटमध्ये ना टायगर अजिबात म्हणजे कावरा बावरा झाला, त्याला ए सीची सवय झाली आणि अचानकपणे हे असं आलं आणि हे पत्रे एवढे तापतात ना, आता ते पत्रे तापल्यामुळे काय होतं, एवढी हीट ना, हा पंखा पण लावला इथं, हा बघा वर एक फॅन लावलाय, पण तरी काय हे नाही होत. आणि तो इथं खाली कोबा केलाय, रफ कोबा आहे, त्याच्यावर घोटाई वगैरे केली नाही, कारण खूप घाईघाई झाली, त्यामुळे आम्हाला जास्त काही करता नाही आलं. इथं पण हा बेड आहे, त्या बेडवरती आम्ही हे दोन जणांना झो झोपायसाठी व्यवस्थित असं आपले ॲडजस्टमेंट कशी तरी केले. अर्धं सामान अजून घरामध्येच आहे पाठच्या रूममध्ये, अर्धं बाहेर टाकलेत कपाटं, असं झालं आहे. आणि टायगरला एकदम हे झालं आहे सकाळचा. आणि कसं सामान आम्ही भरली, कुठं पिशव्या घेऊन चाललो की त्याला कसं वाटतं की ही कुठेतरी चाललेच गावाला, तो सारखा मागं पुढं मागं पुढं असंच त्याचं चाललंय, अजिबात एका जागी स्थिर बसत नाही. एवढं वैताग आलं ना त्यांनी चार पाच दिवसात खूप त्यांनी हे झालं. बिचारायचं त्याचा तरी काय दोष आहे, त्याला पण काय माहिती, त्यांना वाटतं त्याला वाटतं की ही चाललीत कुठं. आणि हा बाथरूम जो बनवलेला तर त्याच्यासाठी <laughs> तिकडचा मी बघा हा दरवाजा आणला इकडून, तिकडचा काढून बाथरूमचा, तो आपला आंघोळीला तात्पुरता इथं असा लावून ठेवते है ना. कसे तरी आपले दोन तीन महिने काढायचेत रूम होईपर्यंत. आता तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही एवढं कशाला करत बसले, कुठंतरी भाड्याने रूम घ्यायची. बरोबर आहे, भाड्याने रूम इथं घेतलीसुद्धा असती, पण एक रूम आम्हाला पुरलीच नसते. आमचं सामान एवढं घरामध्ये आहे ना, शिवाय कसं झालं असतं, टायगरला सवय आहे इथं, टायगर तिकडून इकडे येऊन बसला असता, असं तो टायगरची सवय आहे, त्यामुळे त्याला इथं सवय लागलेली आहे. त्याचे मित्र इथं आहेत, इथं कसा पण आपला इथं इथं वावरतो. आणि जागा पण आमच्या इथं बरीच अशी मोठी आहे मैदान, आम्ही सगळं मैदान साफ वगैरे करून घेतला, त्याच्यानंतर इकडे शिफ्ट झालो म्हटलं. आणि कसं <clears throat> आम्ही कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलेला नाही आहे, आम्ही स्वतःहून काम करून घेणार आहोत मिस्त्रीकडून. असं आहे, लेबर लावणार आणि काम करून घेणार. त्यामुळे आपलं लक्षसुद्धा पाहिजे. आता दुसरीकडे कुठं रूम घेतला असता, जवळपास तर नव्हताच, लांब जरी घेतला असता तर तिथून इथं येणं सारखं रोज जाणं जमलं नसतं आम्हाला. त्यामुळे आम्ही असं विचार केला की आपण इथंच एक झोपडा बांधू. तर हे पत्रे आहेत ना, हे बघा, हे हे सगळे घरावरचे मी पत्रे आम्ही काढले हां, आणि त्या पत्र्यांपासून हा झोपडा असा बनवला. तर तुम्हाला आमचा हा नवीन बंगला कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. बरेच दिवस झाले मला पण खूप हे होत होतं की माझ्या फॅमिलीला मला भेटायचं आहे, बोलायचं आहे, त्यांना सांगायचं आहे मी कुठल्या ह्याच्यामध्ये आहे, कोणत्या कामामध्ये आहे. कारण सगळ्यांना वाटत असेल की ताई असेल दिवाळीच्या गडबडीमध्ये, पण ताईची दिवाळी यावर्षी काहीच नाही आहे. घरात मी काही अजून बनवलं पण नाही आणि बनवता पण येणार नाही. कारण या गडबडीमध्ये आता मिस्त्री उद्यापासून येणार, जवळजवळ दहा बारा तरी माणसं लावणार कामाला. कसं म्हणजे जास्ती माणसं लावणार तेवढं काम माझं पटापट होणार. तशी आम्ही आम्हाला थोडाफार नॉलेज आहेच घर बांधण्याच्या बाबतीत, मिस्त्री कुठून आणायचे, कसे आणायचे, किती लेबर चार्ज आहे कोणाचा. शिवाय टायगरच्या पप्पांचे बरेच असे मित्र कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यामुळे त्यांनीसुद्धा आयडिया दिली की कॉन्ट्रॅक्ट कोणाला देऊ नको, ते लोकांमधून म्हणजे कोण पूर्ण करतो कोण पूर्णही करत नाही आणि पैसाही भरपूर जातो, म्हणून स्वतःहून काम करून घ्या. आणि आम्ही जसं पण कोणाला देणारच नव्हतो. याच्या आधीसुद्धा आम्ही बरेच वेळा तीन चार वेळा आमच्या घराचं रिनोव्हेशन केलेलं, पण आम्ही कधी कॉन्ट्रॅक्ट दिलं नव्हतं. आता दहा वर्ष झाले या रूमला आमच्या रिनोव्हेशन करून वगैरे सगळं, पण आता म्हटलं नाही अजून जरा चांगलं बनवूया, डबल करूया. आणि डबल केल्याच्या नंतर मग जरा अजून स्पेस मिळेल आपल्याला, टायगरला पण मिळेल असं. म्हणून आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिला नाही आणि स्वतःहून काम केलं. आता उद्यापासून फायनली सगळं रूम आता खाली झाले, मग आता काम चालू होणार. तर व्हिडिओ येतील आपले रोजच्या रोज, पण कसं आता हे इथल्या इथंच आपलं जे काय काय घडेल तेच मी दाखवेल, बाहेर तर काय कुठे जाता येणार नाही. आणि त्यातही टायगरला पण तुम्हाला दाखवेल. तुम्हीसुद्धा खूप जणांचे मला कमेंट आल्या की ताई व्हिडिओ काय येत नाही, तर व्हिडिओ या कारणामुळे येत नव्हते असं. आणि हे बघा इथं बघा टायगरच्या मी भाज्या वगैरे आता धुतल्यात, त्याला जेवण द्यायचं आहे. टोमॅटो खाऊन गेला, एक टोमॅटो त्याला धुवून दिला, एक खाल्ला. इथं माझ्या किचनचा तर इथं आहे, गॅस खालीच ठेवला आहे. गॅससाठी कट्टा बनवला नाही कारण बनवायचं होतं, पण त्या दिवशी एवढं लेट झालं ना, हा कोबा खेचायला आम्हाला रात्री बारा वाजले. आम्हाला मिस्त्री दिवसाचा भेटला नाही, म्हणजे तेव्हा हे ब पत्रे मारूनच झाले नव्हते. म्हणून आम्ही काय केलं, म्हटलं रात्री कोणीही भेटेल त्याच्याकडून करून घ्यायचा. ते एक मिस्त्रीला आणलं घरातून जाऊन, म्हटलं काय पण कर, कसा पण कर, पण तू पहिले हा कोबा खेचून दे, त्याच्यानंतर आम्हाला हे सामान सकाळी शिफ्ट करायला. असं झालं. अजूनही कोबा बघा ओलाच आहे काय काय ठिकाणी. आणि टायगरला बरं आहे, जरा गारगार लागतं त्या कोब्यावरती, असो ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला आमचा हा बंगला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.